गणपती बाप्पा मोरया. चला तर आज मग ganeshchaturthi आपल्या लाडक्या बाप्पाचं आगमन करूया. लाडक्या बाप्पाच्या येण्याची तयारी करूया. सगळ्यात पहिल्यांदा आम्ही आमच्या मंडळाच्या गणपतीची तयारी करण्यासाठी मंडळात गेलो, कारण त्या ठिकाणीही पहिल्यांदा गणपती आणायचा होता. मंडळातील मुलं गणपती बाप्पाला आणण्यासाठी गावात गेले होते. आमच्या गावामध्येच गणपतीची मूर्ती मिळते, त्यामुळे ते गावात सगळे गावात गेलेले. त्यावेळेला आम्ही मंडळात राहिलेली बाकीची सगळी तयारी करून घेतली. गणपतीला बसण्यासाठी जे म्हणजे मोठा गणपती असल्यामुळे पाट वापरू शकत नाही, त्यामुळे त्या ठिकाणी एक असं स्वच्छ असं भगवे वस्त्र अंथरलं होतं आणि गणपतीला बसण्याच्या आधी त्या ठिकाणी एक छानसं स्वस्तिक काढून घेतलं तांदळाचं आणि त्या स्वस्तिकची हळदी कुंकू लावून छानशी पूजा केली. फूल वाहिलं एक, नंतर आरती, निरंजन, अगरबत्ती लावून आरती केली. मनोभावे नमस्कार केला, कारण आपल्या गणपतीचं आता आगमन होणार होतं. त्यामुळे सगळ्यांच्याच मनात गणपतीची खूप आतुरता होती. कधी एकदा गणपती येतोय आणि आपल्या जागेवर विराजमान होतोय असं सगळ्यांना वाटत होतं. बाल गणेश मंडळ हनुमान नगर तळबीड असं आमच्या मंडळाचं नाव आहे आणि त्या मंडळातील हे छोटे बालकलाकार यांच्या चेहऱ्यावर तर एवढा आनंद होता ना, आणि आपला गणपती येणार म्हणून ते एवढ्या जोरात तयारी करत होते. ढोल ताशाचा आवाज कधी त्यांनी म्हणजे जास्त त्यांची प्रॅक्टिससुद्धा नाही, तरीसुद्धा एवढे छान ते ढोल वाजवत होते, छान ताशा वाजवत होते आणि हे सगळे छोटी छोटी लहान लहान मुलं सगळं करत होते. त्याच वेळेला आमच्या गणपतीचं आगमन झालं. लांबूनसुद्धा गणपतीची मूर्ती एवढी मोहक आणि एवढी छान दिसत होती ना की अगदी मन भरून येत होते. डोळे असे म्हणजे छान, खूप छान वाटत होतं गणपतीची मूर्ती बघून. आपला लाडका गणपती बाप्पा येणार म्हटल्यावर लहानांपासून मोठ्यापर्यंत सगळेच खूप आनंदात असतात आणि सगळ्यांना जरी आपल्या घरातील गणपती बसवलेला असला तरीसुद्धा मंडळाच्या गणपतीची आतुरता खूप लागलेली असते. सगळे आपले मतभेद विसरून एकमेकांना मदत करून गणपतीच्या मंडळाची खूप तयारी करत असतात. हा बघा, असा आहे आमचा गणपती. नारळाच्या पानाच्या आड एवढी छान सुबक मूर्ती वाटत होती ना. आणि प्रत्येक मंडळातील मुलांनी एकमेकांना सहकार्य करून गणपतीची मूर्ती हळूच खाली घेतली. त्यावेळेला गणपती कुठे दुखावला जाऊ नये याची सगळेजण आपापल्या परीने काळजी घेत होते. किती छान दिसते ना मूर्ती समोरून. यानंतर आमच्या जवळच्या सगळ्या महिला गणपतीची पूजा करण्यासाठी गणपतीच्या जवळ आल्या. गणपती आणल्यानंतर गणपतीच्या पाटावर पाणी घातलं. ज्यांनी गणपती आणलेला आहे त्यांच्या पायावर पाणी घातलं. नंतर गणपतीची हळदी कुंकू शेंदूर लावून छान अशी पूजा केली. प्रत्येक ठिकाणी वेगवेगळ्या प्रथा आहेत. प्रत्येकजण आपापल्या परीने गणपतीची पूजा करत असतं आणि कोणी कशी पूजा केली यापेक्षा प्रत्येकाच्या मनात गणपतीविषयी किती भाव आहे ते सगळ्यात महत्त्वाचं आहे. सगळ्यांना वाटतं आपल्या लाडक्या गणपतीला कोणाची नजर लागू नये म्हणून गणपतीच्या अंगावरून दही भाताचा एक एक घास फिरवून टाकला जातो. का तर आपल्या अशी प्रथा आहे की आपल्या गणपतीला कोणाची नजर लागू नये म्हणून. म्हणून आमच्या इथल्या सगळ्या महिला वर्ग गणपतीचे आपापल्या परीने नजर काढत असतात. जणू काही हा गणपती बाप्पा म्हणजे माझ्याच घरी आलेला आहे. यानंतर गणपतीला सोनं लावलं जातं. गणपतीच्या डोळ्याला, सोंडेला, हाताला, पायाला. का तर गणपती सोन्याच्या रूपाने आपल्या घरी यावा म्हणून. म्हणजे हा मंडळाचा गणपती आहे तरीसुद्धा सगळ्यांनी ना एवढ्या जल्लोषात गणपतीचं खूप छान असं स्वागत केलं. सगळ्या महिलांनी खूप छान अशी जशी आपल्याला जमेल ना प्रत्येकीने तशी छानशी पूजा करून घेतली. यानंतर सगळ्यांनी मिळून गणपती असा व्यवस्थित त्याच्या जागेवर गणपतीच्या आसनावर व्यवस्थित ठेवला. गणपती कुठे दुखावला जाऊ नये याच्यासाठी प्रत्येकजण आपापल्या परीने काळजी घेत होतं. एकदा गणपती ठेवल्यानंतर सारखा सारखा हलवता येत नाही, त्यामुळे व्यवस्थित सगळी ॲडजस्टमेंट करून गणपतीची मूर्ती ठेवली जात होती. गणपती ज्यावेळेला आपल्या जागेवर विराजमान झाले ना त्यावेळेला ते एवढे छान दिसत होते ना की बसच असं वाटत होतं या गणपतीकडे बघतच बसावं. आत्तापर्यंत एक गणपतीची वाटणारी मूर्ती आज असं वाटत होतं की साक्षात गणपती आमच्यासमोर प्रकट झालेले आहेत. आमच्या मंडळातील मुलांनी जसं त्यांना जमेल अगदी तसं गणपतीची पूजा अर्चा केली. गणपतीच्या डोक्यावर एक भगवं वस्त्र ठेवलं, कारण गणपतीला कधीच रिकामा ठेवायचा नसतो. प्रत्येकजण आपापल्या परीने जसं जमेल तसं करत होतं. हा आमच्या मंडळातील महिला वर्ग दुपारी असल्यामुळे तसा कमीच आहे, नंतर आपल्या सगळ्यांना बघायला मिळेल. यानंतर आम्ही गणपतीची छान अशी आरती केली. सगळ्या घरातून महिलांनी आरतीचं ताट आणलेलं होतं. त्यामुळे प्रत्येकजण आरती एवढ्या आनंदात म्हणत होतं. तो काही एक वेगळाच जल्लोष होता, कारण आपल्या लाडक्या गणपती बाप्पाचं आगमन झालेलं होतं. सगळ्यांनी मनोभावे प्रार्थना करून आपल्या लाडक्या गणपती बाप्पाला नमस्कार केला आणि त्याचा आशीर्वाद आपल्यासोबत कायम असू दे अशी सगळ्यांनी प्रार्थना केली. यानंतर आपण आपल्या घरातील गणपती बसवण्यासाठी आम्ही घरी गेलो. घरातील गणपती बसवण्यासाठी काल आम्ही जे डेकोरेशन केलेलं त्यामध्ये एक टेबल ठेवलेला, त्याच्यावरती एक पाट ठेवला आणि एक लाल कलरचं वस्त्र अंथरलं, कारण गणपतीच्या पाटावर भगवे किंवा लाल कलरचेच वस्त्र अंथरायचे असते. त्याच्यावरती एक सुंदर असं स्वस्तिक काढून घेतलं, कारण बिना स्वस्तिकचा गणपती कधीच बसवायचा नाही. त्यामुळे तांदळाचं असं छानसं स्वस्तिक काढून घेतलं. त्याची व्यवस्थित हळदी कुंकू फूल वाहून पूजा केली. त्यानंतर त्याची धूप दीप आरती लावून पूजा केली आणि त्या पाटाला म्हणजे ज्याच्यावर गणपती बसणार होता तिथे मनोभावे नमस्कार केला, कारण त्या ठिकाणी आपल्या लाडक्या गणपती बाप्पाचं आगमन होणार होतं. आणि थोड्याच वेळात मुलांनी आणि त्यांच्या मामाने गणपती घेऊन आले आणि ह्या तिघांचा एकच हट्टास होता की आम्ही तिघेही गणपती घेणार. मग या तिघांनीही एकत्र गणपती आणला. ते बघून एवढं छान वाटत होतं ना, कारण आमचा लाडका गणपती बाप्पा घरी येत होता. मुलांना तर खूप आनंद झालेला होता. तिघांनीही एकत्र गणपती घेऊन आले. आल्यानंतर दारामध्ये गणपती बाप्पाची आपल्या पूजा केली जाते. पूजा न करता गणपती आतमध्ये घेतला जात नाही. पाटावर त्यांना उभं केल्यानंतर पायावर पहिल्यांदा पाणी घातलं जातं. पहिल्यांदा ज्यांनी गणपती घेतलेला असतो त्यांची आधी पूजा केली जाते. नंतर आपल्या गणपतीच्या पायांनाही थोडंसं पाणी लावलं जातं. हळदी कुंकू शेंदूर लावून त्यांचीसुद्धा पूजा केलेली जाते. नंतर आपले एक छोटेसे गणोबा असतात, त्यांचीसुद्धा पूजा केली जाते. ज्यांच्या हातामध्ये गणपती असतो त्यांच्या पायांचीही पूजा केली जाते, कारण गणपतीच्या रूपाने ते सुद्धा त्या दिवशी आपल्या घरी आलेले असतात. गणपती ज्यांनी घेतला आहे त्यांनासुद्धा अष्टगंध लावला जातो. आणि यानंतर धूप दीप आरती लावून व्यवस्थित त्यांची षोडशोपचारे आपल्या लाडक्या गणपती बाप्पाची पूजा केली जाते आणि आम्हाला जसं जमेल ना तशी आम्ही पूजा केली. यानंतर आमच्या आईने गणपतीला नजर लागू नये आणि जरी नजर लागली असली आपल्या लाडक्या बाप्पाला तर ती निघावी यासाठी दही भाताचा मुटका काढून टाकला. यानंतर त्या दोघींनी मिळून गणपतीच्या चेहऱ्यावरचं वस्त्र बाजूला केलं आणि गणपती बाप्पाला सोनं लावलं. गणपतीच्या डोळ्यांना, हाताला सोनं लावलं आणि उजवा पाय पहिल्यांदा घरात टाकून आमचा गणपती बाप्पा आमच्या घरामध्ये विराजमान झाले. नंतर हळूच गणपती बाप्पांना नेऊन त्यांच्या जागेवर छानसं बसवलं गेलं. एकदाचे गणपती बाप्पा आमच्या घरी आले आणि त्यांच्या जागेवर विराजमान झाले. गणपती बाप्पा घरी आल्यानंतर त्यांची आता षोडशोपचारी पूजा केली जाणार आहे. पहिल्यांदा गणपतीला पाण्याचं एक भांडं घेतलं, त्यामध्ये एक फूल टाकलं आणि फुलाने त्या गणपतीवर पाणी शिंपडलं, कारण आपण जास्त गणपतीला पाणी लावू शकत नाही. आणि आपल्याकडे जे गणपतीचे अलंकार होते म्हणजे गळ्यातला हार किंवा आपल्याकडे जे काही अवेलेबल असेल फुलांचा हार, तो व्यवस्थित गणपतीच्या ला घातला. यानंतर गणपतीला शेंदूर लावलं. त्यानंतर गणपती कधीच रिकामा ठेवत नाहीत, म्हणजे गणपतीच्या डोक्यावर काही ना काहीतरी ठेवलंच जातं. यामुळे गणपतीचा आवडता कलर भगवा कलर आहे. भगव्या कलरचं वस्त्र गणपतीच्या डोक्यावर व्यवस्थित ठेवलं. यानंतर गूळ आणि खोबरं गणपतीच्या हातामध्ये ठेवलं, कारण ते गणपतीला खूप आवडतं. गणपतीला शेंदूर लावला. छोटा आपला गणोबा याचीसुद्धा पूजा केली आणि मनोभावे नमस्कार केला. यानंतर आपल्या घरातील महिला वर्ग येतो, त्यांनीही गणपतीची षोडशोपचारे पूजा करावी, कारण महिलांनाही खूप आनंद असतो. आपल्या घरी बाप्पा येतोय ना, मग बाप्पाची आपणही तयारी करायची ना. सगळ्यात आधी पानाचा विडा आणि सुपारी ठेवली. गणपतीचा जो पाट असतो त्याला पाणी लावून घेतलं आणि हळदी कुंकवाची 5 बोटे त्या पाठावर व्यवस्थित अशी उठवली. यानंतर तांदूळ टाकून फुलं टाकली, तांदूळ टाकली आणि त्यांची मनोभावे पूजा केली. व्यवस्थित अशी पूजा करून घेतली. यानंतर जे पान आणि सुपारी ठेवलेली होती त्याच्यावर सुद्धा हळदी कुंकू लावलं, तांदूळ टाकलं, फूल टाकून त्याचीसुद्धा पूजा करून घेतली.
गणपतीच्या शेजारी आपले गणोबा होते, त्यांना अर्थात खूप मानाचं स्थान असतं. त्यांचीसुद्धा छान अशी पूजा करून घेतली. नंतर सगळ्यांना आरती आणि अगरबत्ती ओवाळून घंटी वाजवून घेतली. मनोभावे गणपती बाप्पाला नमस्कार केला आणि सगळ्यांनी परत आरतीला सुरुवात केली. गणपती पहिल्यांदा घरी आले, त्यामुळे पहिलीच आम्ही सगळ्यांनी मिळून ही आरती केली. आरती करताना सुद्धा सगळ्यांच्या मनात एक वेगळाच भाव होता, एक वेगळाच आनंद होता, कारण आपले लाडके बाप्पाची आरती चालू होती ना. गणपती बाप्पा, तुम्ही आमच्या घरी आलाय ना, आता आमच्या भोळ्या भक्तांकडून आम्हाला जसं जमेल तशी आम्ही तुमची सेवा करू. फक्त तुम्ही आमच्या घरावर आशीर्वाद द्या, बाकी आम्हाला काहीसुद्धा नको आहे. आम्ही छोटे, खूप छोटे आहोत, आमच्या हातातून काही चूक झाली तर तुमचाच भक्त म्हणून समजून घ्या. यानंतर आम्ही आरती आमच्या घरातील सगळ्या देवांना दिली, कारण गणपतीनंतर आपले देवही महत्त्वाचे असतात, त्यांनासुद्धा विसरायचं नाही. सगळ्यांनी आरती घेतली, छानसा प्रसाद गणपतीला नैवेद्य दाखवला आणि सगळ्यांना छानसा प्रसाद दिला. अशा प्रकारे आम्ही आमच्या गणपतीची पहिल्याच दिवशी अशी छानशी पूजा केली. थोडंफार कमी जास्त इकडं तिकडं आमच्याकडून काही चुका झाल्या असतील, पण आमचा गणपती बाप्पा आहे ना, त्या सगळ्या चुका सुधारण्यासाठी आणि जशी आम्हाला जमेल तशी आम्ही पूजा केली. सगळ्यात महत्त्वाचा म्हणजे आमच्या मनातील भाव महत्त्वाचा.